आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
हम सब एक है, एकच मिशन, जुनी पेन्शन अशा घोषणा देत रत्नागिरी जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन करून केंद्र आणि राज्य शासनाचे लक्ष वेधले.
हम सब एक है, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, हम सब एक है, हम सब एक है, एकच मिशन जुनी पेन्शन, एकच मिशन जुनी पेन्शन.
जिल्हा परिषद कर्मचारी एकजुटीचा जिल्हा परिषद कर्मचारी एकजुटीचा. हम सब पेन्शन जुनी पेन्शन.
आशा वर्करांना न्याय, आशा वर्करांना न्याय, वर्करांना कायमस्वरूपी नोकरी, आशा वर्करांना कायमस्वरूपी नोकरी, आशा वर्करांना मोबाईल रिचार्ज.
विविध मागण्यांकडे केंद्र आणि राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी गुरुवारी भारत बंदची हाक देण्यात आली होती. परंतु रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी बंदीमध्ये सामील न होता दोन तास धरणे आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधले आणि आमच्या मागण्यांकडे वेळीच लक्ष दिले गेले नाही तर मात्र उग्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष दिनेश सिनकर यांनी दिले आहे.
मी दिनेश सिनकर, अध्यक्ष, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ रत्नागिरी. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चार श्रमसंहिता, P F R D A कायदा रद्द करणे आणि इतर संविधानिक हक्काच्या मागण्यांबाबत आज देशव्यापी संपाचं नियोजन आहे. परंतु राज्याच्या स्तरावरच्या सूचनांप्रमाणे आज आपण या ठिकाणी अकरा ते एक या वेळामध्ये धरणे आंदोलन केलेलं आहे. जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाच्या वतीने या ठिकाणी दोन तासाचं धरणे आंदोलन आपण शासनाचं लक्ष वेधण्यासाठी केलेलं आहे आणि यापुढं यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा, त्यामध्ये आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्या त्याच्यामध्ये आठवा वेतन आयोग गठीत करणे, त्यानंतर जुनी पेन्शन योजना लागू करणे, त्यानंतर वेतन त्रुटींमध्ये जे मुकेश खुल्लर समितीचा अहवाल याच्यामध्ये ज्या वेतन त्रुटी आहेत, साधा जास्त करून लिपिक वर्गीय संवर्ग संघटनेचा जो विषय आहे ती एक मागणी आहे. त्यानंतर वाहन चालक आणि वर्ग चार यांची रिक्त पदांवरील निर्बंध उठवून ती भरती करणे, या त्यानंतर कंत्राटी कर्मचारी जे आहेत सगळ्या संवर्गांमध्ये ते त्या सगळ्यांना रेग्युलर सेवेमध्ये समाविष्ट करणे, अशा प्रमुख मागण्यांसाठी आजचं हे धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.
अगोदर पण तुमचं आंदोलन झालं होतं, तीव्र आंदोलन झालं होतं, तुम्ही अ, पदयात्रा पण त्यावेळेला केली होती. त्याचं सरकारकडून काय अ, उत्तर मिळालं का किंवा त्याच्यावर काय?
नाही, वेळ वेळोवेळी शासनाकडे या मागण्या, आमच्या प्रलंबित मागण्यांची सनद आहे, परंतु शासनाने के- आम्हाला चर्चेसाठी बोलवण्याची सुद्धा तसदी आतापर्यंत घेतलेली नाही. आणि ती सुद्धा मागणी जी आहे की वेगवेगळ्या संवर्ग संघटनांच्या ज्या मागण्या आहेत त्याची चर्चा तरी निदान शासनाने घडवून आणावी, अशी अशी मागणी आपण या निवेदनाद्वारे शासनाकडे केलेली आहे.
जिल्ह्यातील किती कर्मचारी आज सहभागी झाले?
अ, जिल्ह्यातील आता जिल्हा परिषद मुख्यालयामध्ये साधारणपणे चारशे ते पाचशे कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि तालुका स्तरावरती सुद्धा अ, या आंदोलनामध्ये आणि हे आंदोलन संपूर्ण राज्य स्तरावरती करण्यात येत आहे आज.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.